मित्रांनो, आपल्या सर्वांचीच आवडते आणि लोकप्रिय मालिका शुभविवाह या मालिकेमध्ये एक मोठा बदल होताना आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर नेमका काय असणार आहे तो बदल, ते आपण यामध्ये पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवर नवीन व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. मित्रांनो, शुभविवाह या मालिकेचं उत्तम कथानक आणि कलाकारांनी आपल्या उत्तम अभिनयाने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. मालिकेतील सर्वच पात्रे घराघरात लोकप्रिय झाले. प्रेक्षक ही मालिका सध्या आवडीने पाहतात. पण अशातच या मालिकेमध्ये एक मोठा बदल होताना आपल्याला पाहायला भेटणार आहे. तो बदल म्हणजे ही मालिका आता सात वर्षांचा लीप घेणार आहे आणि या मालिकेमध्ये आता प्रसिद्ध अभिनेत्री अपूर्वा नेमळेकरची एंट्री झाली आहे. ती या मालिकेमध्ये ए सी पी अपूर्वा पुरोहित ही भूमिका साकारताना पाहायला भेटणार आहे. तर आता तिच्या आणि मालिकेला एक वेगळं वळण आलेलं आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शुभविवाह ही मालिका आवडते का आणि मालिकेने घेतलेल्या या निर्णयाबद्दल काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.